नालासोपारा पूर्वेतील आचोळे तलावात मंगळवारी सकाळी एका सत्तर वर्षीय अंधवृद्धाचा बुडून मृत्यू झाला आहे. मृताचे नाव भारत कुमार मिस्त्री असे असून ते मूळ मुंबईतील रहिवासी होते. काही दिवसांपूर्वी ते आपल्या विवाहित मुलीबरोबर आचोळे गावात राहायला आले होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मिस्त्री यांच्या दोन्ही डोळ्यांना दृष्टी नव्हती. ते नेहमी काठीच्या आधाराने आचोळे तलावाच्या भोवती फेरफटका मारत असत. मंगळवारी सकाळच्या सुमारास आठ वाजता ते नेहमीप्रमाणे फेरफटका मारायला गेले. मात्र तलावाच्या भोवती सुरक्षात्मक कुंपण नसल्यामुळे ते चुकून पाण्यामध्ये पडले आणि बुडाले. स्थानिकांनी लगेच पोलिसांना कळवले. त्यानंतर अग्निशमन दलाच्या जवानांनी मृतदेह बाहेर काढून शवविच्छेदनासाठी पाठवला. आचोळे पोलिसांनी या घटनेची नोंद अपघाती मृत्यू म्हणून केली आहे. स्थानिक नागरिकांनी सांगितले आहे की तलावाच्या भोवती पूर्वी कुंपण होते, पण ते तुटले असून बराच काळ दुरुस्ती केली नव्हती. वेळेत दुरुस्ती केली असती तर ही दुर्घटना घडली नसती, असा आरोप त्यांनी केला आहे. नागरिकांनी वसई विरार महानगरपालिकेवर तीव्र संताप व्यक्त केला असून तलावाची योग्य देखभाल न केल्याचा आरोप केलाय. तुटलेल्या कुंपणाच्या दुरुस्तीकडे दुर्लक्ष केल्यामुळेच वृद्धाचा मृत्यू झाला, असा आरोप रहिवाशांकडून करण्यात आला. पोलीस ठाण्याचे एक अधिकारी नाव न सांगण्याच्या अटीवर म्हणाले की मृत भारत कुमार मिस्त्री यांना साधारण चाळीस वर्षांपूर्वी त्यांनी दृष्टी गमावली होती. त्यामुळे त्यांनी दहिसर येथील घर भाड्याने दिले व पत्नी समवेत तीस वर्षांपासून मुलीसोबत राहत होते. मिस्त्री यांची मुलगी डॉक्टर आहे व ते एव्हरशाईन नगर भागात राहतात. रोज सकाळी ते काठीच्या आधाराने तलावाजवळ फेरफटका मारायला येत असत. आज सकाळीही ते नेहमीप्रमाणे आले होते. पी एस I Milind Borse यांनी सांगितले की घटनेला प्रत्यक्ष साक्षीदार कोणीही नव्हता, मात्र एका मुलाने त्यांना तलावाजवळ बसलेले पाहिले होते. अग्निशमन दलाच्या मदतीनं मृतदेह बाहेर काढण्यात आला. पंचनामा करून शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. एसीपी उमेश माने, तुळींज विभाग हे म्हणाले की सकाळी साधारण आठ वाजता मिस्त्री तलावाकडे आले होते. त्यांची चालण्याची काठी आणि पाण्याची बाटली जवळच सापडली. नेमक्या किती वाजता ते पाण्यात पडले हे स्पष्ट नाही. मात्र सकाळी अकरा वाजता त्यांचा मृतदेह पाण्यावर तरंगताना दिसला. त्यानंतर स्थानिकांनी पोलिसांना कळवले. वैद्यकीय तपासणीत बुडाल्याने मृत्यू झाल्याचे निष्पन्न झाले असून शरीरावर कोणत्याही बाह्य जखमा आढळल्या नाहीत.